सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज तुम्हाला नवव्या अध्यायातला सतरावा श्लोक शिकवणार आहे श्रीमद्भगवद्गीतेतला. अतिशय तुम्ही सुंदर श्रवण करताय आणि तुमच्या बरोबर सगळ्यांचा लाभही होतोय. सगळे, अ, व्हिडिओच्या माध्यमातून सगळे ऐकताही आणि, अ, रिस्पॉन्स, रिस्पेक्ट खूप सुंदर सगळ्यांचा आहे. बघा, भगवान परमात्मा या सृष्टीचा मालक कसा आहे, भगवान परमात्माचे स्वरूप किंवा त्याची व्यापकता कशी आहे, ते भगवान परमात्मा या श्लोकातून आपल्याला सांगतात. पिताहंसी जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्र ओंकार ऋक्साम यजुरेवच. भगवान परमात्मा म्हणतात, या जगाला धारण करणारा व कर्मफल देणारा आई वडील आजोबा जाणण्याजोगा पवित्र ओंकार, तसेच ऋक साम यजुर म्हणजे सर्व काही मीच आहे. म्हणजे जे चार वेद आहेत त्या चारही वेदांचं प्रत्यक्षात स्वरूप मी आहे. म्हणजे माझ्यापासून वेदांची सध्या निर्मिती आहे. भगवान परमात्मा म्हणतात ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद मीच आहे. बघा, वेद म्हणजे एक या सृष्टीला मानवतेचा बोध देणारे, म्हणजे आध्यात्मिक मनुष्य कसा बनला पाहिजे, त्या निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म त्या भगवंताची भक्ती कशी केली पाहिजे किंवा त्या भगवंताला कसं जाणलं पाहिजे, हे आतापर्यंत वेदांनी प्रयत्न केले. ते ज्या महापुरुषांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे त्याच माध्यमातून आपण सगळे चाललेले आहात. जे, अ, अ, गीतेमध्ये लिहिलेलं आहे तेच मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. फक्त आपण समजून घ्यायचे प्रयत्न करायचे. कोणाचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकतात. हा श्लोक मी आता वाचलेला आहे. मी ज्याला सांगेल की तुम्ही तुम्हाला वाचायचंय, एखाद्याचं मी नाव घेईल तर त्याने उठून मला वाचून दाखवायचं आहे. ठीक आहे? उठ बेटा हर्षल.
पिताऽहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्र ओंकार ऋक्साम यजुरेव च।
खूप सुंदर. साई बेटा उठ. वाचू शकतो ना? उठा. Good good.
पिताऽहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्र ओंकार ऋक्साम यजुरेव च।
आपण सगळे आता वाचू शकता? जमेल सगळ्यांना? ओके, आपण सगळे वाचू. हा. पिताहंस जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्रोंकार ऋक्साम यजुरेव च। भगवान परमात्माने त्या श्लोकाचा सुंदर असा अर्थ सांगितलेला आहे, कारण की भगवान परमात्माची भाषा ही संस्कृत आहे, पण ज्या ज्ञानी महात्म्यांनी त्याच्यावरती लिखाण केलं, त्याच्यावरती चिंतन केलं आणि त्या चिंतनातून त्या शब्दांचा, त्या संस्कृत त्या प्रत्येक शब्दांचा त्यांनी अर्थ मराठीमध्ये दिलेला आहे की आपल्या सर्वांना म्हणजे प्रत्येक जीवाला, प्रत्येक साधकाला ते समजलं पाहिजे. तर आपण ती फलश्रुती पण वाचू, ठीक आहे. <clears throat> या श्लोकाचा अर्थ आहे, या जगाला धारण करणारा व कर्मफळ देणारा, आई वडील आजोबा जाणण्याजोगा पवित्र ओंकार, तसेच ऋग्वेद, साम आणि यजुर्वेद ही मीच आहे. भगवान परमात्मा म्हणतात, जगाचं <clears throat> जगाला जे जाणणार आहे, जगा जगाला जो सांभाळणार आहे, जगाचा जो सखा आहे, जगाचं जे काही सर्वस्व सर्व काही आहे तर तो मीच आहे, असे भगवान परमात्मा म्हणतात. तर धर्मधन भाग्यवंतांनो, आपण खूप छान हसत खेळत आपण सगळ्यांनी खूप छान श्रवण केलं, आपण शिकताय, खूप सुंदर सगळ्यांनी वाचण्याचे प्रयत्न केले. चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण जेव्हा चुकू आपण तेव्हा शिकू. म्हणून चुकण्याला आपण महत्व नाही दिलं पाहिजे, आपण शिकण्याला महत्व दिलं पाहिजे. ओके, ठीक आहे, समजलं तुम्हाला? ठीक आहे.